अर्जुन रणभूमीत संपूर्णपणे खिन्न आहे. शस्त्र खाली टाकलेत. शांतता आणि वेदना कवटाळून बसलीये. आता श्रीकृष्ण बोलायला सुरुवात करतात. गीतेचा मुख्य संवाद आता उगवतो. संजय उवाच. एवमुक्त्वा हृषीकेशं गुडाकेशः परन्तप. न योत्स्येति गोविंदमुक्त्वा तूष्णीं बभूव ह. संजय म्हणतो, अर्जुन म्हणाला, गोविंदा, मी लढणार नाही, असा ठाम निर्णय बोलून तो शांत बसून राहिला. अर्जुनाची शरणागती पूर्ण झाली. तो शब्दात ठाम आहे, मनातून हरलेला. तम उवाच हृषीकेश प्रहसन्निव भारत सेनयोः उभयोर्मध्ये विषीदन्तमिदं वचः. श्रीकृष्ण हलक्या हास्याशी पण गंभीरतेने रणांगणात उभ्या अर्जुनाला हे शब्द म्हणतात. आता श्रीकृष्णाचा उत्तर करुणेने नव्हे, ज्ञानाने परिपूर्ण असेल. गीतेचा खरा प्रवास इथेच सुरू होतो. पुढच्या भागात श्रीकृष्ण त्याला पहिले उपदेश देतात, आत्मा अमर आहे. फॉलो करा Bhagavad Gita Shorts. Jai Shri Krishna.